Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे माहेश्वरी महिला मंडळतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त आठ मार्च रोजी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिला दिनानिमित्त माहेश्वरी समाजातील सर्व महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या कार्यक्रमामध्ये महिलांच्या सशक्तीकरणावर चर्चा व नवनवीन खेळ घेण्यात आले. गावातील व समाजातील वरिष्ठ महिलांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून गावातील प्रथम महिला नागरिक सरपंच उषाताई चोखंडे यांना मान दिला. महिलांनी आपल्या आरोग्याविषयी घ्यावयाची काळजी या विषयावर डॉक्टर सपना टावरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ संगीता कोठारी, उपाध्यक्ष पूनम टावरी, सचिव माधुरी भैया, कोषाध्यक्ष श्रीमती सरला टावरी सदस्य या कार्यक्रमाला प्रामुख्याने हजर होते. MCN news मराठी करिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
अ, जागतिक महिला दिवस, तर या निमित्ताने आम्ही अ, सर्व गावातल्या अ, तरुण आणि वृद्ध त्या सगळ्या लेडीजचं स्वागत करण्याचा आज आमचा प्रोग्राम होता. त्यातल्या त्यात आम्ही गावातले सरपंच म्हणजे गावातले प्रथम नागरिक यांचे स्वागत केले आणि शॉल आणि श्रीफळ देऊन गावातल्या ज्येष्ठ महिला ज्यांनी अ, भरपूर काही अ, या गावासाठी केलं आहे त्यांचं स्वागत केलं. त्याच्यानंतर वुमेन्स डे सेलिब्रेशनमध्ये गेम्स ठेवले, भरपूर जणांनी स्पीच दिले, भाषण दिले आणि अ, महिला दिनाचं सशक्तीकरणासाठी अ, काय काय आपण करू शकतो या गोष्टी आम्ही सगळ्यांना सांगितल्या व स्वतःच्या वुमेन्स महिलांनी स्वतःसाठी काय पे- केलं पाहिजे या गोष्टीही आम्ही त्यांना सांगून त्यांचं थोडंसं मार्गदर्शन केलं आहे. या मी माजी अध्यक्ष डॉक्टर सपना टावरी आणि या आत्ताच्या निर्वाचित अध्यक्ष संगीता कोठारी. अ, तर असा आमचा हा मै माहेश्वरी महिला मंडलतर्फे हा वुमन्स डे सेलिब्रेशन महिला दिवसच्या निमित्ताने आम्ही.